नमस्कार सर्व विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी प्रीतम शहा, संचालक, Reliance Educare पुणे, तुमचं स्वागत करीत आहे. उद्या 25 मे रविवार. बऱ्याच पालकांशी आमचे संपर्क चालू असताना वर्किंग डेज असल्यामुळं पालकांना आम्हाला याची भेटायची इच्छा असते, पण वर्किंग डेज असल्यामुळे त्यांना पॉसिबल होत नाही. खास विद्यार्थी व पालकांच्या मागणीनुसार उद्या रिलायन्स एज्युकेअरची संपूर्ण टीम सकाळी 11 ते 3 पर्यंत पुणे ऑफिसला आम्ही उपलब्ध आहे. नीटचा रिझल्ट लवकरच लागायची शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्याला आणि पालकांना ह्या 2025च्या नीटच्या परीक्षा देऊन झाल्यानंतर जे मार्क येणार आहेत, आपल्या अपेक्षित मार्कानुसार MBBS, BMS, BDS, BHMS, BPT, BVSc हे सर्व जे कोर्सेस करायचे त्यांची संपूर्ण माहिती, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीज डॉक्युमेंट्सची आम्ही तुम्हाला माहिती देणार. कुठल्या कॉलेजचा कट ऑफ, कुठल्या स्टेटचा कट ऑफ कसा जाईल, आउट ऑफ स्टेटची ॲडमिशनची प्रक्रिया कशी होती, ही सगळं तुम्हाला उद्या आम्ही 11 ते 3 यावेळेस पुणे ऑफिसला सगळी टीम आहे उपलब्ध. या संधीचा सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आवर्जून लाभ घ्यावा. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा. लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.